चहा बंद करायची असते म्हणून बरीच जण ग्रीन टी प्यायला सुरुवात करतात, पण अनेकांना ग्रीन टी आवडत देखील नाही आणि याला उत्तम पर्याय म्हणजेच लेमनग्रास टी किंवा गवती चहा आहे. गवती चहा एक Herbal tea किंवा ग्रीन टीला पर्याय किंवा दुसऱ्या चहाला पर्याय म्हणूनच नाही, तर याचे शरीरावर देखील अनेक फायदे आहेत. फक्त शरीरावरच नाही तर याचे शरीर आणि मन या दोघांवर देखील खूप जास्त फायदे होतात, चांगले फायदे होतात आणि म्हणूनच याला Mind body herb असं देखील म्हटलं जातं. गवती चहा आपल्याला सहज उपलब्ध होते. तुम्ही अगदी घरात कुंडीमध्ये देखील ते लावू शकतात आणि त्याची फारशी काळजी घेण्याची देखील गरज नसते. तर बघूया ह्या लेमनग्रास टीचे नक्की आपल्याला काय फायदे आहेत, तो कोणी प्यायला पाहिजे, पण त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लेमनग्रास हे नाव तुम्ही अनेक वेळेला ऐकलेलं आहे, कारण सध्या त्याचा वापर हा वाढत चाललेला आहे. Floor cleaner, air freshener, perfumes, अगरबत्ती या सगळ्यामध्येच तुम्हाला लेमनग्रास फ्लेवर किंवा लेमनग्रास इसेन्स आहे असं तुम्हाला बघायला मिळतं. पण लेमनग्रासचा वापर हा फार पूर्वीपासून केला जात आहे. South East Asia, Thailand, Malaysia यासारख्या देशांमध्ये त्यांच्या जेवणामध्ये लेमनग्रासचा वापर हा अगदी सर्रासपणे केला जातो. त्याचा सुगंध हा लिंबासारखा असतो आणि म्हणूनच याचा वापर सूप्समध्ये, करीजमध्ये, त्यांच्या व्हेजिटेबल्समध्ये अगदी ते आवर्जून करतात. फक्त जेवणामध्येच नाही तर एक औषध म्हणून देखील त्याचा वापर अगदी पहिल्यापासून केला जात आहे. डायजेशन, हेडेक, फीवर किंवा जॉईंट पेन, आर्थरायटिस यासाठी देखील लेमनग्रास टीचा वापर हा केला जात असेल. पूर्वी जर ताप आला असेल तर अशा वेळेला गवती चहा हा दिला जात होता, म्हणूनच त्याला Fever tea असं देखील म्हटलं जातं. लेमनग्रास टीचा वापर आहे तो आपण तीन प्रकारे करू शकतो. एक आहे ते म्हणजे टी स्वरूपात, म्हणजे आपण पोटामधून ते घेण्याने आपल्याला फायदा होतो. दुसरं आहे ते म्हणजे इसेन्शियल ऑइल, याचं जे आहे त्याचं अर्क काढून त्याचं ऑइल काढलं जातं आणि त्याचा वापर आहे तो आपण एक इसेन्स म्हणून किंवा आपल्याला लावण्यासाठी आपण केला जातो. आणि चौथा आहे ते म्हणजे इनहेलेशन, याचा सुगंध आहे, या सुगंधाचा वापर हा केला जातो. आणि ह्या तिन्ही गोष्टींचा वापर आहे तो आपल्या शरीरावर जेवढा होतो तितकाच आपल्या मनावर देखील होतो आणि म्हणूनच याला Mind body herb असं म्हटलं जातं. पहिल्यांदा आपण बघूयात की हा गवती चहा आपल्या शरीरासाठी कसा फायदेशीर आहे. तुम्हाला डायजेस्टिव्ह इश्यूज असतील तर तुमच्यासाठी गवती चहा ही फायदेशीर आहे. पोट फुगणे, ॲसिडिटी होणे, इनडायजेशन होणे यासाठी गवती चहाचा चांगला फायदा होतो. आपला नेहमीचा चहा पिण्यामुळे तुम्हाला वारंवार ॲसिडिटी होत असेल तर अशा वेळेला तुम्ही पर्याय म्हणून गवती चहाचा वापर हा करू शकता. गवती चहा आहे ती ॲसिडला न्यूट्रलाइज करते, ॲसिडला कमी करते, त्यामुळे ॲसिडिटीची तक्रार आहे ती कमी होते, बरोबरीने तुमचं डायजेशन देखील सुधारतं. गवती चहामध्ये सिट्रल नावाचं प्लांट कंपाऊंड आहे. हे सिट्रल आहे ते अँटी इन्फ्लमेटरी आहे, इन्फ्लमेशन कमी करतं, सूज कमी करतं. म्हणूनच तुमचं अंग दुखत असेल, तुम्हाला सांधेदुखीची तक्रार असेल किंवा ताप आला असेल तर अशा वेळेला गवती चहा पिण्यामुळे फायदा होतो.
गवती चहा पिण्यामुळेच नाही तर तुम्ही गवती चहापासून जे तेल मिळतं, जे इसेन्शियल ऑइल मिळतं, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. तुम्ही कुठल्याही तेलामध्ये तुम्ही इसेन्शियल ऑइलचा वापर करून ते ऑइल तुम्ही तुमच्या सांध्यांच्या ठिकाणी, तुम्हाला ज्या ठिकाणी दुखत आहे त्या ठिकाणी लावला लावल्यामुळे फायदा होतो. गवती चहा आहे तो ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी मदत करतो. हे कशा पद्धतीने करतं? हे तीन प्रकारे काम करतं. एक म्हणजे व्हॅसोडायलेशन करतं, तुमच्या रक्तवाहिन्या आहे ते प्रसारित करतं. दुसरं म्हणजे याची डायुरेटिक ॲक्शन आहे, म्हणजे तुमची मूत्र प्रवृत्ती वाढवतं, तुम्हाला युरिन आउटपुट जास्त होतो. आणि तिसरं म्हणजे हे आपल्याला कामनेस देतं, ह्याचा नर्वस सिस्टीमवर याचा इफेक्ट होतो, त्यामुळे तुम्हाला शांत वाटतं आणि ह्या तीनही प्र-, गोष्टींमुळे तुमचं ब्लड प्रेशर कमी येण्यासाठी मदत होते. गवती चहाची अँटी इन्फ्लमेटरी आणि डायुरेटिक ॲक्शन आहे ती आपल्याला ब्लोटिंग कमी करण्यासाठी देखील फायदेशीर ठरतं. तुम्हाला खूप शरीर जड वाटत असेल, पोट गच्च वाटत असेल, तसंच पिरियड्सच्या वेळेला बऱ्याच जणांना अंग दुखतं किंवा अंग जड झाल्यासारखं वाटतं, तर अशा वेळेला गवती चहा पिण्यामुळे फायदा होतो. ह्याच्यामध्ये क्युरसिटिन आहे जे उत्तम अँटीऑक्सिडंट आहेत आणि कॅन्सर सेल ग्रोथ कमी करण्यासाठी मदत करतं. ज्याप्रमाणे ग्रीन टी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करते, त्या पद्धतीनेच गवती चहा देखील फॅट मेटाबॉलिझम वाढवतं आणि त्याच्यामुळे वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होते. म्हणूनच तुमचं ब्लड प्रेशर जास्त असेल, डायजेस्टिव्ह इश्यूज असतील आणि नेहमीचा चहा पिण्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल, वारंवार ॲसिडिटी होत असेल, तर अशा वेळेला तुम्ही पर्याय म्हणून गवती चहाचा वापर हा नक्कीच करू शकता. ही आपल्या शरीरावर जशी काम करते तशीच आपल्या मनावर देखील काम करते, आपल्या नर्वस सिस्टीमवर देखील काम करते, आपल्या नर्वस सिस्टीमला काम करते, शांत करते आणि म्हणूनच एन्झायटी, स्ट्रेस किंवा डिप्रेशनमध्ये याचा फायदा होतो. जर तुम्हाला आणि या कारणासाठीच याचा अरोमा थेरपीमध्ये वापर हा खूप जास्त वाढलेला आहे. जर तुम्हाला या कारणासाठी म्हणजे तुम्हाला स्ट्रेस कमी करण्यासाठी, तुमची एन्झायटी कमी करण्यासाठी, एक शांत वाटण्यासाठी गवती चहा प्याय घ्यायचा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकता? तर एक म्हणजे तुम्ही त्याचं इसेन्शियल ऑइल आहे ते वापरू शकता. या इसेन्शियल ऑइलचा वापर तुम्ही एखाद्या ऑइल बर्नरमध्ये ठेवल्यामुळे त्याच्या सुगंधामुळे देखील तुम्हाला अगदी छान फ्रेश वाटतं, तुमचा मूड आहे तो चांगला होतो. तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या इसेन्शियल ऑइलचा वापर करू शकता किंवा डिरेक्टली तुम्ही गवती चहाची टी म्हणजेच लेमनग्रास tea देखील तुम्ही पिऊ शकता. या तिन्ही प्रकारे वापरल्यामुळे तुम्हाला तुमचा स्ट्रेस कमी झाल्यासारखा वाटतं, शांत झाल्यासारखं वाटतं. याचा वापर हा स्किनसाठी देखील आपल्या खूप चांगला आहे, त्यामुळे स्किन डिसिजेसमध्ये देखील याचा वापर हा जास्त प्रमाणामध्ये केला जातो. याला अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहेत आणि म्हणूनच तुम्ही याचा वापर फेस वॉशमध्ये किंवा अगदी सोप्समध्ये देखील केलेला बघितलेला असेल, तसंच क्रीम्समध्ये देखील याचा वापर हा केला जातो. तुम्ही अगदी घरच्या घरी देखील याचा वापर करू शकता.
याने उकळलेलं जे पाणी आहे ते तुम्ही चेहरा धुण्यासाठी वापरू वापरू शकता. तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये याचा वापर करू शकता किंवा याचं जे इसेन्शियल ऑइल आहे त्या इसेन्शियल ऑइलचा वापर देखील करू शकता. फक्त यासाठी थोडीशी काळजी घ्यायची आहे. तुम्ही इसेन्शियल ऑइल ऑइल आहे ते डिरेक्टली तुमच्या स्किनवर लावू शकत नाही. त्यासाठी तुम्ही खोबरेल तेल किंवा तीळ तेल अशा कुठल्या तरी तेलामध्ये त्याचे ड्रॉप्स मिक्स करून त्यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणी दुखत आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला लावायचं आहे त्या ठिकाणी लावू शकता. फक्त तुमच्या स्किनवर जर जखम झाली असेल, ते डॅमेज झाली असेल तर त्या ठिकाणी मात्र इसेन्शियल ऑइलचा वापर तुम्ही करू शकत नाही. तसंच त्याचा वापर करण्याच्या अगोदर तुमची पॅच टेस्ट आहे ती नक्की करून घ्या. शरीरासाठी, मनासाठी आणि त्वचेसाठी जरी हे एवढं फायदेशीर असलं तरी देखील गरोदर स्त्रिया म्हणजेच प्रेग्नंट लेडीज आणि ब्रेस्ट फीडिंग मदर्सनी मात्र याचा वापर हा करू नये. आपण मगाचपासून या Lemongrass tea बद्दल बोलतोय, तर ही लेमनग्रास tea नक्की बनवायची कशी, तर अगदी सोपं आहे. तुम्ही गवती चहा घ्यायचा आहे, ते तुम्ही पाण्यामध्ये उकळून त्याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आलं देखील घालू शकता, वेलची घालू शकता आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची. आणि पिताना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी लिंबू देखील पिळून तो पिऊ शकता. हा चहा अगदीच रिफ्रेशिंग वाटतो आणि तुम्हाला खूप छान वाटतं. तर तुम्हाला आपल्या नेहमीच्या चहाला पर्याय हवा असेल आणि बरोबरीने तुम्हाला आरोग्यदायी फायदे देखील हवं असतील तर तुम्ही गवती चहाचा वापर हा नक्की करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा गरजेचा वाटला असेल तर तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. तसंच तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅपी राहा. नमस्कार.